अनंत टी देई रिफ्रेश हमी. काजू बीला प्रति किलो 200 रुपये हमीभाव मिळण्याबाबत जिल्ह्यातील शेतकरी फळ बागायतदार संघानं तालुका स्तरावर आंदोलन छेडलंय. ठाकरे शिवसेनेनं या आंदोलनाला पाठिंबा दिलाय, अशी माहिती ठाकरे गटाचे दोडामार्ग तालुका प्रमुख संजय गवस यांनी दिली आहे. पाहुयात काय म्हणाले संजय गवस.
दोडामार्ग शेतकरी संघ यांच्या वतीने जे आज काजू बागायतदार यांनी जो उग्र आंदोलनाचा विषय घेतला होता त्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही पाठिंबा जाहीर केलेला. आज आम्ही त्या उग्र आंदोलनामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते सहभागी झालो होतो. यापुढे जे आंदोलन होईल त्यावेळी संपूर्णपणे संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही त्यांच्या सहभागी होतील. महत्त्वाचं म्हणजे जो हमीभाव मिळाला पाहिजे. परत काजू बागायतदार सध्या अडचणीत आहे, ज्यांना जो हमीभाव मिळाला पाहिजे तो हमीभाव अत्यंत कमी आहे. जवळजवळ 130 रुपयाच्या आसपास हमीभाव आहे, तो जवळजवळ 200 रुपये हमीभाव मिळाला पाहिजे. यासाठी जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्या पाठीशी राहील आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा आम्ही विरोधी पक्ष म्हणून उग्र आंदोलन करणार आहेत. जे परदेशातून कमी दरामध्ये जो काजू आयात केला जातो आणि जो कमी प्रमाणात त्याच्यावरती टॅक्स आहे तो टॅक्स जर वाढवला तर शासनाला जो येणारा काजू त्याचं पण मोठ्या प्रमाणात त्याचं निर्यात कमी होऊ शकेल आणि इतरचा काजू जो आहे तो मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्याचा हमीभाव मिळू शकेल. येणाऱ्या काळामध्ये जर केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने ह्याचा हमीभाव दिला नाही तर शिवसेना यामध्ये पूर्णपणे स्वतंत्रपणे उतरेल आणि त्या काजू बागायतदारांना पाठिंबा जाहीर करेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.